नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज ऋणानुबंध या मालिकेत हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री जयाप्रदा यांचा तीन एप्रिल रोजी जन्मदिवस आहे. त्यांना पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तीन एप्रिल एकोणीसशे बासष्ट रोजी तेलुगू फिल्म फायनान्सर श्रीकृष्णराज व आई नीलावती यांच्या घरी ललित राणी म्हणजेच जयाप्रदा यांचा जन्म झाला. त्यांची सुरुवात तेलुगू चित्रपट भूमी अभिलेख कोसम या चित्रपटात तीन मिनिटाचे नृत्य केले. मग त्यांनी पाठीमागे वळून पाहिले नाही. एकोणीसशे सत्याहत्तर साली त्यांनी कन्नड चित्रपट सनंदी अप्पन्ना यामध्ये काम केले. एकोणीसशे एकोणऐंशीला त्यांनी श्री श्री मुव्वा रिमेकमध्ये ऋषी कपूरसोबत काम केले. मूक नायिकेच्या भूमिकेत सरगम त्यांचा गाजला. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला तोफा व पुढे जयाप्रदा व जितेंद्राची जोडी हिट ठरली. यामध्ये सागर संगम, शराबी, आज का अर्जुन, स्वर्ग से सुंदर, घर घर की कहाणी, औलाद, सिंदूर, कामचोर, संजोग, माँ, आवाज, आखरी रस्ता, मकसद यामध्ये त्यांनी पुढे काम केले. पुढे त्यांनी मिथुन चक्रवर्ती, राजेश खन्ना, विनोद खन्ना व धर्मेंद्रसोबत काम केले. पुढे त्यांचे श्रीकांत नाहटासोबत सूत जुळले व वैवाहिक जीवन त्यांचे व्यस्त झाले. पुढे राजकारणात त्यांचा प्रवेश करत काही काळ राजकीय डावपेचात गेला. त्यांना बरेच फिल्मफेअर अवॉर्ड मिळाले. त्यांनी कन्नड, तामिळ, मल्याळम, बंगाली चित्रपटात काम केले. अशा सौंदर्याची खाण असलेल्या जयाप्रदा यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.